इनामाची कुस्ती आहे, बरोबर आहे का? जुन्नर विरुद्ध शिरूर. आखाड्यात चाललेली कुस्ती जुन्नर विरुद्ध शिरूर, दोन हजार आणि एक रुपया इनामाची कुस्ती आहे. आता धरायला पण आहेत का? आला सोन्याला आपल्या कुठे सोन्याला धर एक बारी. जोर सहा हजार एक रुपया धरलेल्या पैलवानावरती सहा हजार पाचशे एक रुपया. जोर कुस्ती झालेला सहा हजार पाचशे सात हजार एक रुपया. कुस्ती निकाली येऊन सोडवणार नाही. सात हजार एक जोडात यायचे पण धरलेल्या पैलवानावरती सात हजार आणि एक रुपया, सात हजार पाचशे एक रुपया. सुटला पहिलवान, आता नाही पहिलवान धरायचा परत. काय ना विसरलो मी. जोर बोला ना. चार हजार एक रुपया धरल्या मी विसरलो, पाठीमागे झालेला आहे ना. धरलेल्या पैलवानावरती चार हजार एक रुपया. जोड जोड पाहिजे बाबा पैलवान. विठ्ठलने धरलेल्या पैलवानावरती चार हजार आणि एक रुपया, चार हजार पाचशे एक रुपया, पाच हजार रुपये धरल्या पैलवानावरती. कुस्ती झाली तर पाच हजार रुपये. सोडा पैलवान. दादा सहाशे विरुद्ध जुन्नर पंधराशे एक रुपये माझी कुस्ती आहे. काय असेल ते इकडे लिहिलं असेल वाले. सहाशे विरुद्ध जुन्नर. हा हा हो द्या, काय असेल ते बघू. किती केवढे सहाशे विरुद्ध जुन्नर पंचवीसशे एक रुपये माझी कुस्ती आहे, पंचवीसशे. आखाड्यात चाललेली कुस्ती चास विरुद्ध जुन्नर पंचवीसशे आणि एक रुपये माझी कुस्ती आहे.
हॅलो, काय कुस्ती दिवशी आली नाही का तिला? नाही ना कुस्ती पहिल्यांदा एखादा पहिला नाही नाही राहिलो, मग आता काय करायचं?
ते दोघं ते दोघं लखनची कुस्ती घ्या करून तेवढी चला.
हो आला कुस्ती आला त्याला. हॅलो, लखनची कुस्ती घ्या. चला, वीरा विरुद्ध मारून या पैलवानांनी काय करून आखाड्यात यायचे. विराम विरुद्ध माळुंगे, माळुंगेचे पैलवान विरामचे पैलवान. चला घोटवडी विरुद्ध मोशी. दोन हजार एक रुपये इनामाची कुस्ती आहे. घोटवडी विरुद्ध मोशी. आखाड्यात चाललेली कुस्ती.